नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपला सर्वांचा लाडका व लाखो शरदप्रेमींचं काळीज हिंदकेसरी sarjya आजच्या कातरखटाव मैदानासाठी रवाना झाला. तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दृश्य बघू शकता, आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी sarjya आजच्या कातरखटाव मैदानासाठी रवाना झाला. विठ्ठल नाना हे लावी होते. तर आजच्या कातरखटाव मैदानासाठी आपली व बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली लाखो शर्यतप्रेमींची इच्छा होती आणि आपले सर्वांचे लाडके कैलासवासी रणजित सर रेमाळकर यांची खूप इच्छा होती, महाराष्ट्राची ए वन जोडी मैदानामध्ये एकत्र पळायला पाहिजे. भाऊ भाऊ म्हणजेच sarjya आणि नवम हिंदकेसरी बकासुर आजच्या कातरखटाव मैदानामध्ये लाखो शर्यतप्रेमींची इच्छा पूर्ण होणार आणि रणजित सर रेमाळकर यांची खूप इच्छा होती sarjya आणि बकासुर मैदानामध्ये एकत्र पळायला पाहिजे. तर आजच्या कातरखटाव मैदानामध्ये sarjya आणि बकासुर आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. त्याच मैदानासाठी हिंद केसरी sarjya रवाना झाला. खरं तर ज्या ज्या मैदानामध्ये sarjya आणि बकासुर एकत्र पळाले ना, त्या त्या मैदानामध्ये धुमाकूळ आणि नक्कीच त्या मैदानामध्ये गुलालाच्या मानकरी ठरले. बरेचसे टॉपचे हिंद केसरी मैदानं sarjya आणि बकासूरने एकत्र पळून गाजविले. आत्ताच रहाटणी मैदानामध्ये काही कारणास्तव sarjya आणि बकासूरची गाडी मैदानामध्ये फायनलला पळू दिली नाही, त्यामुळे त्यामुळे गुलालापासून थोडी वंचित sarjya आणि बकासूरची गाडी राहिली. पण आजच्या कातरखटाव मैदानासाठी sarjya रवाना झाला. थोड्याच वेळामध्ये आपल्याला हिंद केसरी sarjya मैदानामध्ये दिसेल. तर आजच्या कातरखटाव मैदानामध्ये sarjya आणि बकासूरची गाडी पाळणार आणि तुम्हाला माहिती आहेच प्रत्येक मैदानामध्ये sarjya आणि बकासूरची गाडी जबरदस्त पळतेच. त्यामुळे आजच्या कातरखटाव मैदानामध्ये आपल्याला sarjya आणि बकासूरचा तुफानी व जबरदस्त आणि दणदणीत कॉमबॅक बघायला शंभर टक्के मिळेल. तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता, sarjya आपला कातरखटाव मैदानासाठी रवाना झाला. सर्जावरती आज अशी पेंटिंग केली, सरांचं काळीज sarjya, रणजित सर रेमाळकर यांचं काळीज sarjya, सरां असं सर्जावरती आज पेंटिंग केलेली आहे. तर आजच्या कातरखटाव मैदानासाठी sarjya रवाना झालेला आहे. तर मंडळी, आजच्या कातरखटाव मैदानासाठी हिंद केसरी सर्जाला आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूरला आजच्या कातरखटाव मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि आजच्या कातरखटाव मैदानामध्ये प्रथम क्रमांक sarjya आणि बकासुर मिळवेल अशीच मी अपेक्षा करतो. आणि आजच्या कातरखटाव मैदानासाठी सर्व शर्यतप्रेमींना आपल्यातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्ही व्हिडिओ बघू बघा शेवटपर्यंत. हिंद केसरी sarjya हा कातरखटाव मैदानासाठी रवाना झालेला आहे. तर थोड्याच वेळामध्ये आपल्याला sarjya आता कातरखटाव मैदानामध्ये पळताना दिसेल आणि थोड्याच वेळात आता कातरखटाव मैदानी लाईव्ह चालू होईल. तर धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. सरांचं काळीज हिंद केसरी sarjya.